मी अतुल खरात. आज आपण मान तालुक्यामधील आंधळी गावाच्या शिरोवरती आलेलो आहोत. आपण आज पाहू शकता की त्या ऐन उन्हाळ्यामध्ये आपल्या या आंधळी गावामध्ये आणि मान तालुक्यामध्ये पाणी वाहताना पाहत आहे. ह्याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल, घाटाखालच्या भागामध्ये कॅनलचं पाणी वाहताना आपण पाहत होतो, परंतु ह्या मान तालुका हा दुष्काळी कायमस्वरूपी म्हटला जाणारा तालुका आज पाणीमय झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या योजनेचं नाव असं आहे की लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजना ह्या योजनेचं नाव असून या मान तालुक्याचे जलनायक असणारे आमदार माननीय श्री मंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांनीही पाणी आणण्याचा प्रयत्न केलेला होता आणि मागच्या वारीनंही पाणी सुटलं होतं. त्यावेळेस आंधळी गावातील लोकांनी त्याचं भरभरून कौतुक केलं आणि पाणी पूजनही त्या ठिकाणीच केलं होतं. नंतर आता ही दुसरी वार आपण इथं पाहायला मिळत आहे की इथं पाणी पडण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हे पाणी आता आंधळी धरणामध्ये जात आहे. आता तुम्ही पाहत आहात मान तालुक्यामध्ये दुष्काळाचं सावट पाहायला मिळत होतं, पण आमदार गोरेंमुळं हे सावट थांबण्याचं काम त्या माध्यमातून दिसत आहे. शेजारच्या गावांना जर पाण्याचा प्रश्न म्हटला तर पाणी फक्त पिण्यापुरतं त्यांच्यापाशी उरलं होतं. जनावरांसाठी, करडांसाठी जे पाणी जे होतं ते पाणी संपुष्टात आलं होतं, पण आमदार गोरेंच्या कृपेमुळं आपल्याला इथं मान तालुक्यामध्ये पाणी पाहायला मिळत आहे. त्या संदर्भात आपण रिपोर्टिंग करण्यासाठी आंधळी गावात आलेलो आहोत आणि त्याच माध्यमातून आपण इतर तालुक्यांना आंधळी गावातून पाणी जाणार आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून शेजारच्या गावामधला दुष्काळ पुसण्याचं काम करणार आहे. इतर गावांना जर टँकरनं पाणी न्यायचं म्हटलं तर आंधळी गावाशिवाय पर्याय नाही. आंधळी गावाचं धरण असल्यामुळं तिथून शिफ्ट इतर गावांना पाणी केलं जाऊ शकतं, परंतु या आंधळी गावाच्या उजव्या बाजूला आपण जी पाहत आहोत ती उत्तरमानची जी गावं जी आहेत ती उत्तरमानची गावं पाण्यापासून वंचित राहिलेली आहेत, पण त्या गावांमध्ये पाण्याचं काम चालू होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ह्याच माध्यमातून आपण पाहत आहोत की आता आपण आंधळी या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच्या माध्यमातून आता इतर गावांनाही देखील पाणी सोडण्याचं काम चालू आहे. धन्यवाद.
ओके.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून या मान तालुक्याला आपल्याला पाहायला मिळत आहे कृष्णामाई ही मान गंगेच्या भेटीला इथं आलेलं आता आपण लाईव्ह पाहत आहे. ही कृपा फक्त मानच्या आमदारांची आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यांची जिद्द, चिकाटी आणि ध्येय, इच्छा त्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. हे इतर महाराष्ट्र राज्यामध्ये जर फिरत असले तर आपल्या घरटावर, आपल्या घरावर त्यांचं एक चाणाक्ष लक्ष असतं आणि तालुक्यामध्ये काटाना काटान घडी ना घडी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांचं लक्ष भरपूर असतं. त्या माध्यमातून दुष्काळ हटवण्याचं काम इतरही गावांपासून ती करण्याचा प्रयत्न चालू आहे. राहिलेल्या गावांचं येणाऱ्या आगामी काळामध्ये ती काम 100% पूर्ण करणार आहेत असा विश्वास जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण ज्यावेळी पाहायला मिळतो असल्या कडक उन्हाळ्यामध्ये इतर गावांना पाणी प्यायला मिळत नाही, त्याच भागामध्ये आता पाणी नदीला वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच माध्यमातून आपण लाईव्ह पाहू शकता, तिथं मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अतुलजी, आता सध्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. माननीय मंत्री जयकुमार गोरे तिकडे गुंतलेले आहेत, तरी सुद्धा आज आपण बघू शकत असाल कालपासून हे पाणी आपल्या माणगंगेच्या भेटीला कृष्णामाई तिसऱ्यांदा आलेलं आहे. तर हे कसं काय शक्य होत असेल असं तुम्हाला काय सांगायचं याच्याबद्दल?
शक्य होण्याचं काम म्हणजे आमदार गोरे आता सध्याला मंत्री आहेत, त्यांचं इतर रिलेशन खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्या त्या विभागाची त्यांची वैयक्तिक काय पाहिलं गेलं, पत्रकारांना हा मान सन्मान दिला होता मंत्री गोरेंनी, की हे पाणी सोडण्याचा मान सन्मान त्यांना मिळाला होता. आम्हाला काही खाजगी आयुष्यातील कामं होती त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही, पण हा सन्मान पत्रकाराच्या हस्ते झाला, याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढं पत्रकारांना जी तुम्ही मार्गदर्शन करताल, ह्या तालुक्याच्या विकासासाठी जी मार्गदर्शन करताल, या मार्गदर्शनासाठी पत्रकार आमदार गोरेंच्या पाठीमागे ठामपणे उभे असतील.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल मार्च महिन्यामध्ये माणगंगा दुथडी वाहत आहे आणि हे केवळ आणि केवळ जलनायक जयकुमार गोरे यांच्या भगीरथ प्रयत्नामुळेच शक्य झालेलं आहे. या पाण्यामुळे मान खटावमधील जनता सुखावलेली आहे.